दोडामार्ग येथून बेळगाव चंदगड बस सुरू करा, भाजपा नेते लक्ष्मण गावडे यांची निवेदनाद्वारे मागणी. तिलारी घाटातील भिंत खचल्याने पुढील धोका ओळखून जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी एस टीसह अवजड वाहतूक बंद केली होती. घाटातील भिंतीचं काम पूर्ण झाल्याने एस टी वाहतूक करण्यास कोणतीच अडचण असणार नाही, अशा आशयाचं पत्र सार्वजनिक बांधकाम विभागाचे इफ्तिकार मुल्ला यांनी राज्य परिवहन मंडळ कोल्हापूर यांना कळवल्याने लवकरच एस टी वाहतूक सुरू होईल.
तिलारी घाट रस्ता हा गोव्याला जाण्यासाठी जवळचा असल्याने या मार्गावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असते. तिलारी नगर, भेडशी, दोडामार्ग इत्यादी गावातील लोकांची शिक्षण, आरोग्य व इतर कामासाठी बेळगाव व कोल्हापूरला नेहमीच ये जा असते. मात्र वाहतुकीसाठी हा रस्ता भिंत खचल्याने बंद होता. सार्वजनिक बांधकाम विभागाने प्रयत्न करून भिंतीचे काम पूर्ण केलं असून वाहतुकीसाठी हा मार्ग मोकळा झाला आहे. घाट रस्ता बंद झाल्याने लोकांची गैरसोय टाळण्यासाठी आमदार शिवाजी पाटील यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता. त्यामुळे बांधकाम विभागाने हे काम अग्रक्रमाने पूर्ण केलं. दोडामार्गातून बेळगाव चंदगड बस सुरू करावी अशी मागणी निवेदनाद्वारे भाजपचे लक्ष्मण गावडे यांनी केली आहे. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष अंकुश गवस, ज्येष्ठ पत्रकार विजयकुमार दळवी, अंकुश गावडे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.